पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आयुष एका मिनिटात पुस्तकाची आठ पाने वाचू शकतो. पहा, अशा पद्धतीचे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारले जातात. अगदी एम पी एस सीच्या परीक्षेपर्यंत, तलाठी भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल, टी ई टी वगैरे, त्या परीक्षेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. हा बेसिक प्रश्न आहे, सोपा आहे. आयुष एका मिनिटात पुस्तकाची किती पाने वाचू शकतो? आठ पाने वाचू शकतो. तर एक हजार चारशे चाळीस पाने वाचण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? प्रश्न खूप सोपा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहेत ए दोन तास, बी अडीच तास, सी तीन तास आणि डी साडेतीन तास. पहा आयुष काय करतो, आठ मे पाने वाचण्यासाठी त्याला किती वेळ लागतो? एका मिनिटामध्ये तो आठ पाने वाचतो, बरोबर आहे. तर आपल्याला चौदाशे चाळीस पाने वाचण्यासाठी किती मिनिट लागेल हो? मग सोपा प्रश्न. तर चौदाशे चाळीस म्हणजे एक हजार चारशे चाळीस ला आठने भागा, म्हणजे चौदाशे चाळीस मिनिट, सॉरी चौदाशे चाळीस पाने वाचण्यासाठी किती मिनिट वेळ लागेल हे आपल्याला येईल. सांगा बरं, भागाकार करा इथे, पटकन करा. आठचा पाढा आठ, आठ दोन्ही जास्त होतं म्हणून आठ एक आठ, किती उरले? चौदा मधून आठ गेले सहा उरले, आठी आठी चौसष्ट, आठ शून्य शून्य, म्हणजे किती मिनिट लागले हो?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी मिनिट लागले. उत्तर किती आलं? एकशे ऐंशी. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे एकशे ऐंशी आहे का हो? मग आता काय करायचं? एकशे ऐंशी मिनिट आला, तासामध्ये रूपांतर करा. एका तासामध्ये किती मिनिट असतात? साठ मिनिट असतात. म्हणून काय करा, या एकशे ऐंशी मिनिटाला साठने भागा, साठने भागा, हे शून्य गेले, हे शून्य कटलं, सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, म्हणजेच तीन तास आलं. किती तास आलं? तीन तास. म्हणजे आयुषला चौदाशे चाळीस म्हणजे एक हजार चारशे चाळीस पाने वाचण्यासाठी ऐंशी एकशे ऐंशी मिनिट म्हणजेच तीन तास वेळ लागतो. किती वेळ लागतो? आपल्याला इथं मिनिट काही विचारले का? तास असं काही विचारलेलं आहे का? नाही, पर्यायामध्ये तासामध्ये दिलेलं आहे आणि इथं मिनिटात दिलेलं आहे. आपण काय केलं, मिनिटाचं तासात रूपांतर केलं, म्हणजेच तीन तास. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे.